श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी Varsharanishree Aaple Swami या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला पंढरपूरची वारीचा इतिहास सांगणार आहे. 80% लोकांना याचा इतिहास माहितीच नाही. पंढरपूरची वारी का केली जाते, कोणत्या इसवी सणापासून पंढरपूरची वारी चालत आलेली आहे, का साजरी करतात, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सांगणार आहे. वारकरी भक्तांनी आषाढीएकादशीनिमित्त पंढरपूरपर्यंत केलेली पदयात्रा म्हणजेच वारी होय. पंढरपूर येथे विठ्ठलाच्या वारीला जाणाऱ्या लोकांचा संप्रदाय, या संप्रदायाचे एक विशेष वैशिष्ट्य आहे म्हणजे आषाढी वारी. या वारीमध्ये अनेक जाती धर्माचे लोक एकत्र येऊन वारीमध्ये जात असतात आणि या आनंदाचा सोहळा होत असतो. पंढरपूरची वारी म्हणजे नेमकं काय, तर महाराष्ट्रातील विविध गावापासून सुरू होऊन पंढरपूर येथे संपणारी सामुदायिक एक पदयात्रा होय. वारी म्हणजे महाराष्ट्रातील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी आषाढ एकादशीपासून ते कार्तिकी महिन्यातल्या शुद्ध एकादशी वेळेस असते. अशा दोन वेळेस ही वारी केली जाते. आळंदी येथून संत ज्ञानेश्वर यांच्या पादुका आणि देहू येथून संत तुकाराम यांच्या पादुका पालखीत ठेवून ती पालखी रथातून पंढरपूर येथे मार्गस्थ होत असते. संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत तुकाराम हे वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे संत श्रेष्ठ होते. वारकरी संप्रदायात लहान मोठा असा कुठलाही भेद नसतो. तसेच नामजपाने खूप काही पुण्य भेटत असतं, हा सुद्धा भाव असतो. एकादशी आणि इतर पवित्र दिवशीसुद्धा नित्यनियमाने पंढरपूरला जायचं आणि तिथं पंढरपुरातील पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं, हे खूप भाग्याचं आहे. वारकरी जो धर्म पाळतात त्याला वारकरी धर्म असं सुद्धा म्हणतात. वारकरी धर्मालाच भागवत धर्मसुद्धा म्हटलं जातं. पंढरीचा वास, चंद्रभागेमध्ये स्नान, दर्शन विठोबाचे, इच्छेपोटी वारकरी वारी चुकवत नाहीत, अशी भागवत संप्रदायाची धारणा आहे. अनेक लोकांच्या अनेक समस्या असतात. त्या सर्व समस्या सोडण्यासाठी, मनातील झालेलं दडपण कमी करण्यासाठी पुरुष मंडळी, महिला मंडळी, वृद्ध मंडळी असे बरेच जण वारीमध्ये सहभागी होत असतात. पायी केल्या जाणाऱ्या पंढरीच्या वारीची परंपरा फार जुनी आहे. 13व्या शतकात ही परंपरा चालू झाली आहे. संतश्रेष्ठ ज्ञानदेवाच्या घराण्यात पंढरीच्या वारीची परंपरा होती. त्यांचे वडील वारीला जात असल्याचा उल्लेख आढळतो. ज्ञानदेवांनी भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन सर्व जातीपातीच्या समाजाला एकत्रितपणे या सोहळ्यात सामील करून घेतले.
हेच व्यापक स्वरूप पुढे तसंच एकनाथ महाराजांनी, तुकाराम महाराजांनी, मल्लप्पा वासकरांनी या सर्व संतांनी ही अशीच वारी चालू ठेवली. संत तुकाराम महाराज यांचीही कुटुंबात वारीची परंपरा होती. त्यानंतर डॉक्टर सदानंद दोरे असं म्हणतात की पंढरपूरची वारी ही वारकरी संप्रदायाच्या मुख्य आचारधर्म आहे. वारी ही ज्ञानदेव पूर्वकालीन प्रथा आहे. किंबहुना वारी हे नावच वारीमुळेच पडले आहे. भक्त पुंडलिकापासूनच या संप्रदायाला म्हणजे या इतिहासाला सुरुवात झाली, या वारीला सुरुवात झाली. पंढरपुरामध्ये आषाढी एकादशी किंवा कार्तिकी एकादशी या दोनच एकादशीला नसून महिन्यामधल्या प्रत्येक एकादशीला आणि दररोज तिथे खूप गर्दी असते, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. असंख्य संख्येने भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी गर्दी करत असतात. आषाढी व कार्तिकी वारीसाठी राज्यातील विविध ठिकाणाहून संतांच्या पालख्या निघून वाखरी येथे जमत असतात आणि पुढे पंढरपूरला येऊन त्या स्थायित होत असतात. पंढरपूरच्या विठुरायाचे दर्शन घेतले की ते आपापल्या गावी मार्गस्थ होत असतात. वर्षानुवर्ष पंढरपूरची वारी ही सतत चालू आहे. पिढ्यानपिढ्या चालत आलेली पंढरीची वारी कधीही चुकवायची नाही, ही वारकऱ्याची भावना असते. अगदी जीवाचा आटापिटा करून तिथंपर्यंत जाण्याची ओढ, तळमळ, कधी एकदा पंढरीला जाईल आणि पांडुरंगाचे दर्शन घेईल अशी भावना प्रत्येकाच्या मनामध्ये झालेली असते. वारकरी संप्रदायाच्या म्हणजे ओघानेच महाराष्ट्राच्या इतिहासात एक अभूतपूर्व घटना घडली होती. ती कोणती घटना आहे ते आपण थोडक्यात पाहूया. इसवी सन 1508 ते इसवी सन 1511 दरम्यानची ही गोष्ट आहे. विजयनगर साम्राज्याच्या राजाने पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती त्याच्या राज्यात अनागोर्दी, सध्याचे नाव त्या शहराचे हम्पी आहे, या ठिकाणी नेली होती. आषाढी वारीसाठी वारकरी पंढरीत दाखल झाले. परंतु ज्याच्या दर्शनासाठी आपण इथपर्यंत आलो आहोत तोच पांडुरंग जागेवर नाही, हे पाहून सारेजण अलाप करू लागले, म्हणजे सगळेजण दुःख झाले. परंतु राजाच्या शक्तीसमोर कोणाचे काहीही चालत नव्हते. सर्व भाविकांनी पांडुरंगाचे निस्सीम भक्त श्री संत भानुदास महाराज हे कार्य पूर्ण करण्यासाठी त्यांनी त्यांना विनंती केली. भानुदासाच्या घराण्यात पंढरीची वारी पिढ्यानपिढ्या चालत आलेली होती. पांडुरंगाच्या दर्शनाचा ध्यास त्यांनाही होताच. त्यांनी खूप पुढाकार घेतला. दर कोस दर मुक्काम करीत ते हम्पी गावास पोहोचले. एके रात्री पांडुरंगाच्या मंदिराजवळ गेल्यावर सैनिकांच्या कड्या बंदोबस्तात कुलूपबंद गाभाऱ्यात पांडुरंगाची मनोहर मूर्ती विराजमान होती. दरवाजासह स्पर्श करताच कुलुपे गळून पडाली व सैनिकांना सुद्धा झोप लागली होती. भानुदास महाराज मूर्तीसमोर जाऊन उभे राहिले आणि ते पांडुरंगाला बोलू लागले, अरे देवा, सगळे भक्त तुझी पंढरीमध्ये वाट पाहत आहेत आणि तू इथे आलास. तुला इथे सर्व राजोपचार प्राप्त होतील, परंतु पंढरीमध्ये प्राप्त होणाऱ्या भक्ताची भक्ती या प्रेमाला तू मुकून जाशील. चल माझ्यासोबत, असं ते पांडुरंगाला बोलू लागले. दोघांचा काही संवाद झाल्यानंतर भगवंताने आपल्या गळ्यातील तुळशीची हार भानुदास महाराजांच्या गळ्यामध्ये घातली. त्याचबरोबर नवरत्नाची सुद्धा एक हार होता पांडुरंगाच्या गळ्यामध्ये, तो सुद्धा त्यांनी त्यांच्या गळ्यामध्ये घातला. बरोबरीने नवरत्नाचा हारसुद्धा त्यांच्या गळ्यामध्ये पडला. महाराज बाहेर पडले. भानुदास महाराज बाहेर पडले. परिस्थिती पूर्ववत झाली. सकाळी राजा काकड आरतीस आल्यानंतर त्याच्या लक्षात आले की देवाच्या गळ्यातील नवरत्नाचा हार गायब झाला आहे. सगळीकडे शोधाशोध सुरू झाली. राजाने फरमान सोडले की जो कोणी चोर असेल त्याला सुळावर चढवण्यात येईल. पहाटे तुंगभद्रा नदीच्या तीरावर भानुदास महाराज स्नान संध्या करण्यासाठी आले होते. त्यांच्या गळ्यात असलेला नवरत्नाचा हार दुरून चमकू लागला. चोर सापडला, चोर सापडला या भावनेने राजाज्ञेप्रमाणे भानुदास महाराजांना सुळावर देण्याचे नियोजन झाले. परंतु असा काही चमत्कार घडला की कोरडी काष्टी अंकुर फुटले, येथे येणे झाले विठोबाचे, सुळाला पालवी फुटली. बातमी राजापर्यंत पसरली. पांडुरंगाच्या नियोजनानुसार त्यांच्या भक्ताचा छळ झाल्यास तेथे क्षणभरही राहायचे नाही. याप्रमाणे पांडुरंगाने अनुष्ट एवढे रूप धारण केले व संत भानुदास महाराजांच्या पडशीत बसले. दोघेही पंढरीच्या दिशेने निघाले. पंढरीच्या वेशीबाहेर आल्यानंतर वारकऱ्यांना संत भानुदास महाराजांनी पांडुरंगास आणल्याची शुभवार्ता कळाली. दोघांच्याही स्वागतासाठी रथ सज्ज झाले होते. वारकऱ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. सगळेजण विठुरायाचा गजर करत होते. अवघी पंढरी दुमदुमली होती. वारकऱ्याची दिंडी घेऊन दोघांना घेण्यासाठी तिथपर्यंत आली होती. खूप पुष्पवृष्टी झाली. स्थानिकांनी सडा सारवण केलं होतं. सुवासिनी बायकांनी पायघड्या घातल्या होत्या. ओवाळलं होतं. वेशीजवळ आल्यानंतर पांडुरंगाने आपले मूळ रूप धारण केले. पांडुरंग पंढरीत आले. तो दिवस होता कार्तिक एकादशीचा. बघा, आपल्या भक्तासाठी भानुदास महाराजांच्या रूपामध्ये पांडुरंग आले होते आणि ते भानुदासाच्या रूपामध्येच पालखीमध्ये आले आणि तो दिवस होता आषाढी एकादशीचा. पुन्हा पांडुरंगाने येथून बाहेर जाऊ नये यासाठी भाविकांच्या विनंतीवरून संत भानुदास आणि हस्ते प्रदक्षिणा मार्गावरील काळ्या मारुतीची स्थापना करण्यात आली. मंदिरात गेल्यानंतर सोबत भानुदास महाराजांच्या हस्ते पांडुरंगाची पुनर्स्थापना करण्यात आली. पांडुरंगाने भानुदास महाराजांना आशीर्वाद दिला आणि दोन वर दिले. तुझ्या वंशात मी जन्म घेईल व तू अखंड माझ्याजवळच असशील. त्यानंतर त्यांनी संत भानुदास महाराजांचे पुत्र चक्रपाणी, त्यांचे पुत्र सूर्यनारायण व त्यांचे दुसरे पुत्र म्हणजे शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज होय. अर्थात संत एकनाथ महाराज हे संत भानुदास महाराजांचे पंतू होय. दुसऱ्या वराप्रमाणे आजही संत भानुदास महाराज हे पांडुरंगाच्या जवळच आहेत. गाभाऱ्यातून बाहेर पडले की चार खांबी आपल्याला मंडप लागतो. त्याच्या बाहेर पडले की 16 खांबाचा मंडप लागतो. त्या 16 खांबी मंडप असं सुद्धा म्हटलं जातं. त्याच्या डाव्या हातास पडलं की संत भानुदास महाराजांची समाधी लागते. संत भानुदास महाराजांनी आषाढ शुद्ध 14व्या तिथीस समाधी घेतली. आजही त्या ठिकाणी परंपरेने त्यांच्या वंशजाच्या हस्ते पूजा अर्चा होत असते. हा सुद्धा सोहळा पाहण्यासारखा असतो. तसेच या तिथीचे स्मरण म्हणून कार्तिकी एकादशीसुद्धा रथोत्सव साजरा केला जातो. संत भानुदास महाराजांची भक्ती आणि कर्तृत्वाचे फळ म्हणजे आज पांडुरंगाचे दर्शन आपणास पंढरपुरामध्ये होत आहे. म्हणूनच तर आजही पंढरपुराला जाऊन आपण वारी करत असतो. हम्पीची वारी करावी लागत असते. संत ज्ञानेश्वरांनी संतांनी पंढरीचा जो महिमा लिहिला आहे तो गाता आला नसता. संत एकनाथ, संत तुकाराम पंढरपुरामध्ये अभंग लिहिले नसते तर आपल्याला अभंग म्हणता आले नसते. धन्य आहेत ते संत, धन्य आहेत भानुदास महाराज की यांच्यामुळे आपल्याला पंढरपुरामध्ये पांडुरंगाचे दर्शन आजही घेता येते आणि आजही लोक वारी करत आहेत. ही वारी अशीच चालू राहणार आहे. आणि हा संपूर्ण इतिहास बऱ्याच जणांना माहिती नाही, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. आणि आजचा जर व्हिडिओ आवडला तर आज कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थाबरोबरच जय जय राम कृष्ण हरी हे पण लिहायचं आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.